एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या पाऊल खुणा सुद्धा मागे शिल्लक ठेवायच्याच नाहीत असा फडणवीस यांचा विचार दिसतो. कदाचित त्यांनी तसा विडा उचललेला असू शकतो. मित्र हो, महायुतीमध्ये भाजपाकडून एकनाथ शिंदे यांची चोहोबाजूनी कोंडी करण्यात येत आहे आणि हे खरं तर आता काही लपून राहिलेलं नाही, कोणी कोणाला सांगण्याची आवश्यकता उरली नाही. बघा ना, आधी एकनाथ शिंदे यांना भाजपाच्या कुठल्या नेत्याची इच्छा नसताना सुद्धा मुख्यमंत्री केलं, म्हणजे करावं लागलं. निवडणूक पुढची झाली रे झाली की एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद हे नुसतं मिरवण्याचं पद दिलं आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या प्रभावाला दाबून टाकण्याचं काम भाजपानं सुरू केलं सातत्यानं. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी घेतलेले अनेक निर्णय कचऱ्याच्या पेटीमध्ये फेकून दिले गेले. शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी तर एक यादी प्रसिद्ध केली, जाहीर केली, सार्वजनिक केली. शिंदे यांनी सुरू केलेल्या तब्बल 8 योजना फडणवीस यांनी बंद केल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामध्ये आनंदाचा शिधा, माझी सुंदर शाळा, 1 रुपयात पीक विमा योजना, स्वच्छता मॉनिटर योजना, झालं तर एक राज्य एक गणवेश योजना, लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप योजना, दूत योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, अशा अनेक योजना या फडणवीस सरकारने बंद केल्या, फडणवीस यांनी बंद केल्या, ज्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या सुरू केलेल्या होत्या. देवेंद्र फडणवीस यांनी याचा खुलासा करेपर्यंत बघा अंबादास दानवे यांनी आणखी एक दुसरी यादी सार्वजनिक केली. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खुश करण्यासाठी नमो नावानं 10 योजना सुरू केल्या होत्या, त्या फडणवीसांनी बंद केल्या. मोदी यांच्या नावानं सुरू केलेल्या योजना सुद्धा बंद करणं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं मोठं धाडस, आणि हे धाडस म्हणजे एकनाथ शिंदे यांना निकामी करण्याची फडणवीसांची खेळी असं याकडे पाहिलं जाऊ लागलंय. नमो महिला सशक्तीकरण योजना, नमो कामगार कल्याण योजना, नमो शेततळे अभियान, नमो गरीब आणि मागासवर्गीय सन्मान योजना, नमो ग्राम सचिवालय योजना, झालंच तर नमो आदिवासी स्मार्ट शाळा योजना, नमो दिव्यांग शक्ती योजना, नमो क्रीडा मैदान उद्यान योजना, नमो शहर सौंदर्यीकरण योजना, नमो तीर्थस्थळ आणि गड किल्ले संवर्धन योजना. होश, अहो केवढी मोठी लांबलचक यादी, या सगळ्या योजना बंद करून टाकल्या.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मोठा गाजावाजा करून त्याची मोठी जाहिरातबाजी करून एक एक योजना आणल्या गेल्या होत्या हो. फडणवीसांनी मात्र बघा अत्यंत शांतपणे आणि तेवढ्याच थंड डोक्यानं एक एक योजना बंद करीत आणल्या, बंद करून टाकल्या सुद्धा. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामाचा आलेख अलगद हातानं पुसून टाकला गेला. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या पाऊल खुणा सुद्धा मागे शिल्लक ठेवायच्याच नाहीत असा फडणवीस यांचा विचार दिसतो. कदाचित त्यांनी तसा विडा उचललेला असू शकतो. एकनाथ शिंदे यांना मात्र आता फक्त एक स्वप्नातला राजा ठेवायचं, माजी मुख्यमंत्री, बाकी वास्तवात त्यांचं काही अस्तित्वातच ठेवायचं नाही, याच दिशेनं फडणवीसांची पावलं पडताना दिसत आहेत. अहो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यावर तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाचं काय होईल, काय भवितव्य असेल पुढं एकनाथ शिंदे यांचं? भाजपा काय काय करेल आणि भाजपाचे काय काय डाव एकनाथ शिंदे गटाला कसे घायाळ करतील? खरंच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या ना त्यानंतर हे सगळं बघण्यासारखं असेल मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.